सहा वाजता त्यांना कळालं की दैठण्याला बॉडी सापडली. पोलिसनाच कशी कळाली दैठण्याला बॉडी? हा सुद्धा माझा संशय. म्हणजे पोलीस यंत्रणेतला याच्यातला कोण सामील आहे त्याच्यात? पोलीस यंत्रणा कुठल्या कशाने मार्गावर त्याच्या होती? मग पोलीस यंत्रणेतला पोलीस यंत्रणेलाच कळालं, तर पोलीस यंत्रणेला कळालं ते कळालं पोलीस मग त्याच्यानंतर बॉडी तिथं टाकून गाडी पुढे गेली म्हणतात. मग त्या गाडीचा पाठलाग करायला इथले पी I गेले असं म्हणतात. ठीक आहे, गेले. पण ती जी बॉडी घेऊन येताना ही पोलीस स्टेशनला जी लोक बसले होते मसाज उपचार इकडे तिकडे हुडकून सगळे शंभर पन्नास लोक होते, तर त्या लोकांना सांगितलं गेलं की आता इथं भेटला यांना. म्हणजे त्यावेळेस बॉडी बोलले नाही, पण बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली, बॉडी गाडी टाकली पोलीसच्या जिम्मेदारीने सांगतोय, बॉडी ज्यावेळेस गाडी टाकली ती गाडी गेल्याच्या नंतर त्याचा मार्ग आहे दैठणा पाटीवरून परत पुन्हा तुम्हाला कापरेवाडी, कापरेवाडीच्या नंतर केवळ, केवडच्या नंतर चिंचोली माळी, चिंचोली माळीहून केज, पण चिंचोली माळीच्या फाट्यावर आले, फाट्यावरून गाडी राईटला का वळवली? बॉडी गाडीत असताना गाडी राईटला का वळवली याचं उत्तर त्या गाडीत असणारे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी त्यांना दिलं पाहिजे. आणि जेव्हा कळालं की आपल्या पाठीमागे गाडी आहे दुसरी, की त्याच्यानंतर त्या गाडीला यू टर्न घेतला आणि केजच्या हॉस्पिटलला बॉडी आणली. मग याच्यात पोलीसवर संशय घ्यायसारखा स्कोप आहे का नाही तुम्ही सांगा. मग पोलिसनी कळमकडे का नेली? कळमला पीएम करायचं होता, कळमच्या रस्त्याने का वळवली हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर यू टर्न घेऊन केजच्या पोलीस आहेत. आणि याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगतो, ही पोलीस यंत्रणा जी होती ती जो कुणी माझ्या नावाच्या एक अधिकाऱ्याने दोन आरोपी पहिल्यांदा पकडले गेले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे मोबाईल त्या गाडीत घेऊन पळून गेले. मला स्वतःला बोलले. जर पोलीस यंत्रणा असं सांगते की पोलिसांनी एका गाडीमध्ये मोबाईल ठेवले ते दुसऱ्या दिशेला गेले म्हणून आम्हाला त्यांचं लोकेशन काढणं अवघड गेलं, मग पोलिसाला मोबाईल सापडले, सापडले का नाही पोलिसाला मोबाईल? मग पोलिसनी ते का बघा, कारण मला बोलण्यामागे काहीतरी लॉजिक होतं, पण त्याच्यावर कोणी सिरियस घेतलं नाही. आज याच्यावर जेव्हा म्हणते की धाराशिवच्या मार्गे तो पुण्याला सगळे आरोपी पुण्यात सापडतात, मग याचं काय लॉजिक आहे? खंडणीतला आरोपी पुण्याला सरेंडर होतो, तो म्हणतो मी इकडे गेलो तिकडे गेलो तिकडे गेलो, की त्याची कहाणी पण सांगितली, तो कसा कसा कुठं कुठे गेला. मग तो ज्या दिवशी बाईट दिले साडेबारा बारा वाजता काहीतरी मीडियाला एकतीस तारखेला, तर त्या दिवशी बाईट दिल्याच्या नंतर तो बाईट देताना होता कुठं? कुणाच्या इथं होता? त्याला या आरोपीला, खंडणीतला आरोपी ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला, अकरा तारखेला गुन्हा नोंद झाला. अकरा तारखेच्या नंतर मी परत एकदा मीडियाला बोललो होतो, आज मी परत सांगतो रिपीट की बारा तारखेला पोलिसांची त्याची या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी त्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसला पोलिसांची त्यांची भेट झाली.
मग पोलिसाला मध्ये बसून तो तिथून निघून गेलाय. बारा तारखेला या बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यांच्या बंगल्यावर पोलीस आणि हा जो खंडणीखोर आरोपी यांची भेट झाली बारा तारखेला. तर मग बारा तारखेला बारा तेरा समजा एका दिवस मागं पडत त्या दिवशी झाली भेट. तर मग तो पोलीस मध्ये बाहेर मग निघून जातोय सेल्फ मारून. तर मग पोलिसांनी याला सोडलं कसं? बरं, पोलीस यांना गार्ड आहे, ते कुठल्या पदावर आहे आरोपी माहित नाही, पण यांना गार्ड आहेत पोलीसचे. आज मला संरक्षण गार्ड आहे माझ्यासोबत. मी जर कुठं चाललो तर त्या गार्डला कळलं पाहिजे, तू थांब. त्यांची जिम्मेदारी आहे गार्डची की आम्ही चांगलं काम असो वाईट काम असो आमच्या बरोबर चोवीस घंटे राहणार. मग गुन्हा झालेला आरोपी बरोबर परत पुन्हा गार्ड कसे राहील? जर याच्यावर गुन्हा नोंद झालाय तर हे आरोपी कसे राहील? आणि हे मग ह्याचे फिरत फिरत कुठं नागपूरला गेले, कोणी मला नागपूरला होते, नागपूरला गेले, पचपंडी झालं, कुठे इथून झालं, दिंडोरी झालं, दिंडोरी पुणे आले, कुठं गोव्याला गेले, गोव्याहून कर्नाटक आले, कर्नाटकचं समर्थाचं दर्शन, तिथून पुण्या पुण्याच्या घरात पुण्याच्या थांबले. मग माझं म्हणणं असं आहे की हे जे आरोपी आहेत ते समजा खंडणीतल्या आरोपीवर अगोदर बोलू आपण. अकरा तारखेला गुन्हा झालाय, खरा तर यांनी गडवीला मागच पण एफ I R झाला अकरा तारखेला, तेव्हापासून यांना कुणी कुणी मदत केली. अकरा तारीख ते एकतीस तारीख जवळपास अठरा दिवस, सॉरी अठरा दिवस ना, अठरा दिवस एकवीस दिवस वीस दिवस काय जी भरले समजा तुमच्या अकरा तारखेपासून एकोणीस दिवस, अकरा ते एकतीस एकवीस दिवस समजा, तर एवढे एकवीस दिवस या आरोपीला कुणी कुणी मदत केली. या सर्वांना सह आरोपी का केलं जात नाही किंवा ह्यांच्यावर मोकोकाला का लावला नाही? पोलीस म्हणतात, माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही मोकोकात लावणार, आम्ही सर्वांना न्याय देणार, शेवटच्या माणसाला तो जाणार. मग का जात नाहीत? याला सुद्धा मोकोका लावला पाहिजे. ही सर्व केस पहिल्यांदा बीड पोलीस बघत होत. बीड पोलिसाकडून ती काढून केस कुणाकडे दिली गेली? सीआयडी कडे दिली गेली पहिल्यांदा मर्डरची, त्याच्यानंतर अट्रॉसिटी आणि ते खंडणी, हे तिन्ही केस परत पुन्हा सीआयडी कडे दिल्या गेल्या. मग आता बीड पोलीस म्हणायला मोकळे झाले की आमच्याकडे तपास नाही. परत एसआयटी नेमली. एसआयटीचा योग बघा, एसआयटी कधी नेमली जाते? ज्या दिवशी अधिकारी सरेंडर होते, आपला आरोपी सरेंडर होतो त्या दिवशी एसआयटी नेमली जाते. म्हणजे एसआयटी कोण घ्यायचं याची एसआयटी अगोदरच पाठवलेली, एसआयटी ची घोषणा अगोदरच केलेली, एसआयटी ही राज्यपालाकडे जी पाठवले नावं ती एकदा कन्फर्म झाले, आरोपीला वाटलं आता मला कुणी काही करू शकत नाही, म्हणून एसआयटी एकदा त्याला फायनल झाली. एकतीस तारखेला ह्यांना कळालं एसआयटी फायनल झाली, राज्यपालाची सही झाली, एकतीस ला डिक्लेअर, तीस ला एक ला डिक्लेअर झाली. म्हणजे ज्यावेळेस राज्यपालावर अगोदरच पाठवली असणार, राज्यपालाकडे काही गेली त्या दिवशी नाही सही झाली.
म्हणजे अरे एसआयटी नाव फायनल करून घेतले आणि त्याच्यानंतर आरोपी सरेंडर झाला. सीआयडी मध्ये जे नेमलेत अधिकारी, सीआयडी ला आता सीआयडीचे जे काही प्रमुख आहेत, या सीआयडीच्या प्रमुखाला सुद्धा माझी विनंती आहे की बाबा तुम्ही सर्वजण एवढं बीड जिल्ह्यातला एवढा मोठा गंभीर असणाऱ्या प्रश्नाचं काम करताय, याच्यावर तुम्ही काम करताय, तर या सर्व गोष्टीतून आपण किती गांभीर्याने घेतलंय हे सुद्धा बघितलं पाहिजे. प्रशांत बुर्डे असं नाव आहे त्यांचं, एसआयटीचे प्रमुख, सीआयडीचे प्रमुख. मग त्यांनी सीआयडी म्हणून सीआयडी आपण मालिका सीआयडी ची मालिका सुद्धा बघत होतो कधी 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 त्याच्यातले सीआयडी आपले प्रत्येक सीआयडी मध्ये काय आहे, तुमचं चाललंय काय, मोकोका लावायची पद्धत काय आहे? तर ज्याला समजा मर्डर केलाय सात हजारावर मोकोका लावला की मग आमचं सर्वांचं लक्ष मोकोका लावला म्हणून शांत आम्ही, आणि मग याला आरोपी सोडायला मोकळे. मोकोका कधी लावला? दोन दिवस आज त्या ह्याचा काहीतरी एका तीनशे दोन मध्ये आणि मर्डर खंडणीमध्ये असणारा जो आरोपी आहे त्याच्यावर सुद्धा आज पीसीआर काय एमसीआर काहीतरी मागितलं, त्याच्यावर काहीतरी कोर्टात आज हिअरिंग आहे चालू असेल अगर झाली असेल माहित नाही त्याचं काय ते. तर हे असताना ते केलं की मग त्याच्यावर हे दोन त्याच्यात आहे. मग हे जे मोकोका लावताना हे सात जणांवर आठ जणांवर लावला, तुम्ही एका सिद्धार्थ सोनवणे का काय त्याने टीप दिली म्हणून त्याला ऍड केलं. मग यांना कोणी कोणी केलं, साथ दिली, गाडी घेऊन कोण आलं, मी बोललो की गाडी पकडली, गाडीचा मालक कुठे आहे? या सर्व गोष्टीचा घटनाक्रम बघा, याच्यात कुठेही काही दिसत नाही. परत आता आज वेगळा आरोप ऐकला म्हणण्यापेक्षा वेगळ्या काही गोष्टी आहेत की पोलीस स्टेशन मध्ये कॉट दिले वगैरे ते ऐकलं तर मी त्याच्यावर कधी बोललो नाही. पण पोलीस स्टेशन मध्ये तुम्हाला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असेल, गेवराईच्या पोलिसाला कोणी ब्लँकेट घेऊन जात असेल, आता मला कळालेली माहिती मी ऐकले तुमच्या समोर मगाशी, आता मला पण एवढं डिटेल त्याचं माहित नाही, मी त्याचे पुरावे घेत. मग हे जर लोकांच्या मनात संशय आहे तर तुम्ही का उघड करत नाही पोलीसवाले? हे बघ कुठे कुणी काही नाही, हे बघा आरोपी, अरे काय होणार आहे? आरोपी जे आहे ते आरोपी तुमच्या तिथं आहे, तुम्ही कुणी गेवराईला ठेवले, कुणी बीडला ठेवले, कुणी कुठे ठेवले, ठीक आहे, तुम्ही तुमचं भाग आहे तपासाचा म्हणून तुम्ही वेगळे वेगळे ठेवले, ओके. पण याच्यानंतर तुम्ही एक आरोपी जर ते सिद्धार्थ सोनवणेला मोकोकामध्ये घेतले, टीप दिली म्हणून की कुठं आलता आमचा संतोष अण्णा देशमुख यांनी त्यांनी सांगितलं म्हणून त्याला हे केलं. पण बाकी मग हे जे एवढा खंडणीतून सगळा गुन्हा घडलाय, मग खंडणीच्या आरोपाला काय आरोपीला तीनशे दोन मध्ये येत नाही? खंडणीचा आरोपी जो आहे तो तीनशे दोन मध्ये येत नाही, तो मोकोकामध्ये येत नाही, म्हणजे नेमकं काय? म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्या काही करताना यांना एकच करायचंय की आम्ही मोकोका लावला, आम्ही तीनशे दोन वर हे सगळे ऍड केले आणि सोडून सगळे दिले. या काळामध्ये ज्या ज्या पोलीस स्टेशन, आम्ही जिम्मेदारीने सांगतो, ज्या दिवशी नऊ तारखेची घटना घडली त्या दिवशी गणेश मुंडे नावाचा पी I मस्साजोगला काय करीत होता? त्याची ड्युटी होती, तो तिथं का आला? त्याच्या मोबाईल त्याची सीडीआर काढा, त्याचं लोकेशन काढा, कळल का नाही का आला? दराडे नावाचे जे पी I आहेत ते दराडे नावाचे पी I सुद्धा प्रत्येक माहिती एसपी ला देत होते. बारगळे साहेबाला घ्या.
स्वादिष्ट जेवण आणि सहज डिशवॉशिंग दोन्ही एकत्र का नाही? घेऊन आलोय स्कॉच ब्राईट स्क्रब स्पॉन्ज. यामध्ये आहे three M stain cutter technology, ज्याचा भरपूर फेस चिवट आणि तेलकट डाग सहज काढतो. स्पॉन्ज जो देतो टिकाऊ आणि मजबूत पकड. आता दोन्हीचा आनंद घ्या. स्वयंपाक मजेदार, जेव्हा स्कॉच ब्राईटने मिळेल स्वच्छता अपरंपार.
एसपींना त्यांचा फोन, त्यांचा की त्यांचा फोन तिकडे. ही दराडे नावाची पी आय असं करतात. एवढंच नाही तर तुमचे दहीपळे नावाचे जे पी आय गेला आहे, ह्याच्यात तर सगळं पूर्ण ह्याच्यातच आहे. ते म्हणजे काय त्याचं म्हणते डॉन पोलीस स्टेशन मध्ये असा जो एक पिक्चर मध्ये बघितलेलं बघा, पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी कपडे काढतोय, मस्त माल लावतोय, तसा आमचा दहीपळे जिम्मेदारीने सांगतो, संविधानिक पदावर, जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर मी जिम्मेदारीने सांगतो, या दहीपळे नावचा अधिकारी पोलीस स्टेशनला वर्दी काढून फक्त पॅन्ट आणि बनेरवर बसलेला आहे. आणि त्यांनी काय सांगितलं, हे तू कुणाचं काम करणार आहे? माझ्या.